विज्ञानं जनहिताय.
नमस्कार. विज्ञानं जनहिताय या कार्यक्रमामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आजच्या कार्यक्रमाचा विषय आहे छोट्या अणुभट्ट्या. भारतामध्ये सध्या मोठ्या प्रमाणावर वीज निर्मिती ही थर्मल पॉवर आणि हायड्रो पॉवर या दोन तंत्रज्ञानाच्या द्वारे केली जाते. आता मात्र अणुऊर्जा निर्मितीच्या क्षेत्रामध्ये नवीन तंत्रज्ञान येऊ घातलं आहे आणि ते म्हणजे छोट्या अणुभट्ट्याद्वारे होणारी वीज निर्मिती. आणि या संदर्भात माहिती देण्यासाठी आज आपल्याकडे प्रसिद्ध संशोधक शास्त्रज्ञ प्रोफेसर जे बी जोशी हे आलेले आहेत आणि त्यांना कार्यक्रमामध्ये आपण आमंत्रित केलं ही माहिती देण्यासाठी. जोशी सर, कार्यक्रमामध्ये आपलं स्वागत.
नमस्कार.
जोशी सरांना त्यांच्या संशोधन कार्यासाठी आणि विज्ञानविषयक संपूर्ण त्यांच्या कामगिरीसाठी भारत सरकारनं पद्मभूषण ही महान पदवी देऊन गौरवलेलं आहे आणि या संदर्भात गेले अनेक वर्ष झाले ते काम करतायत. सर, पहिल्यांदा आम्हाला असं सांगा की डॉक्टर होमी भाभा जे अणुऊर्जा प्रकल्पाचे जनक होते, तर त्यांनी पहिली अणुभट्टी अप्सरा ही कार्यान्वित केली, तर तिथून हा जो प्रवास सुरू झाला अणुऊर्जा निर्मितीचा, तर त्याची थोडक्यात आम्हाला माहिती सांगा.
होमी भाभांना मी युगपुरुष मानतो. एकोणीसशे सत्तेचाळीस साली आपल्याला स्वातंत्र्य मिळालं, पण त्यावेळेला ग देश अतिशय गरीब होता. म्हणजे जे काही पुढारलेले देश आहेत त्याच्या एक पन्नास अंशावं इतकं आपलं दरडोई उत्पन्न होतं. खायला सकस अन्न नव्हतं, वीज नव्हती, राहायला नीट घरं नव्हती. अशा परिस्थितीमध्ये होमी भाभांनी मोठं स्वप्न बघितलं की एका अणूमध्ये जी काही ताकद असते त्या ताकदीचा वापर करून आपण देशाची प्रगती करू शकतो का? लागणारं ऊर्जा, प्रगत देशाला लागणारी ऊर्जा आणि त्याच्यापास त्याच्या लागणारी सगळी तंत्रज्ञान विकसित हे करू शकतो का? तर त्यांनी नेहरूंची परवानगी घेऊन अप्सरा रिॲक्टरनी सुरुवात केली. त्याच्यासाठी इंग्लंडबरोबर कोलॅबोरेशन केलं आणि तो रिसर्च रिॲक्टर होता की ह्याच्या पुढचे जे रिॲक्टर बसवायचे त्याचं छोट्या प्रमाणात एक प्रारूप तयार करून कसं चालतं, अणु फ्युजन झाल्यानंतर ऊर्जा बाहेर कशी पडते, वेगवेगळ्या फ्युजनचे रिॲक्शन्स आणल्या तर त्या विथ रिस्पेक्ट टू टाईम त्याच्यातून ऊर्जेची कमतरता कशी होते, ती ऊर्जा पकडायची कशी आणि त्याच्यापासून वीज कशी तयार करायची, असं हे सगळं रिसर्च करण्यासाठी त्यांनी ती पहिली अणुभट्टी उभारली.
अच्छा.
मग त्याच्यातून त्यांच्या मनामध्ये आत्मविश्वास आल्यानंतर दोन अणुभट्ट्या हे जनरल इलेक्ट्रिक अमेरिकनच्या साह्याने तारापूरला त्यांनी उभ्या केल्या.
तर आता हे मोठ्या प्रमाणात वाढवायचं, ज्यांना म्हणजे आत्मविश्वास पाहिजे तो त्यांना भरपूर आलेला होता. तर त्यांच्या लक्षामध्ये एक गोष्ट आली की आपल्या भारतामध्ये नॅचरल युरेनियम हे पुरेसं नाही आहे आणि आपल्याला जर अणुभट्टी ह्याच्या पुढं बनवायची असेल तर ते जे काही आहे त्याच्यावरच ब भरवा बनवावं लागेल.
हं.
तर त्यांनी दोन महत्त्वाच्या गोष्टी केल्या त्यावेळी. एक म्हणजे जे काही भारतात युरेनियम आहे त्याचा वापर करून एका टप्प्यापर्यंत वीज तयार करायची, म्हणजे दहा हजार मेगावॉटपर्यंत, आणि त्या अणुभट्ट्या इतके दिवस चालवायच्या की ह्या अणुभट्ट्यातून आपल्या नॅचरल युरेनियम वापरून जे काही स्पेंट फ्युएल येईल, टाकाऊ जे फ्युएल असेल, तर त्याची त्यांनी, माझ्या दृष्टीने ते फार मोठं तंत्रज्ञान आहे की त्याचं विलगीकरण करणं आणि शुद्ध स्वरूपात आणणं, म्हणजे अनबर्न्ट युरेनियम आणि तयार झालेलं प्लुटोनियम ह्याची त्यांनी टेक्नॉलॉजी तयार केली.
हं. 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 अच्छा.
आणि ते प्लुटोनियम वापरून फास्ट रिया ब्रीडर रिॲक्टर हे बांधायला सुरुवात केली आणि त्याची बांधणी केली. त्याचं मोठ्या प्रमाणात आता त प्रारूप तयार होत आहे त्या ह्याच्यामध्ये. आणि ते दहा वर्ष चालवून जे युरेनियम येईल ते अतिशय शुद्ध स्वरूपात येतं ते, आणि आपल्या देशात असलेलं प्रचंड थोरियम याचा व्याप वापर करून ॲडव्हान्स्ड हेवी वॉटर रिॲक्टर्स तयार करायचं, असं ते त्यांनी तीन स्टेजचा प्रोग्राम चालू केला. तर पहिल्या स्टेजमध्ये दहा हजार मेगावॉट, दुसऱ्या स्टेजमध्ये चाळीस हजार मेगावॉट आणि तिसऱ्या स्टेजमध्ये आपण घरामध्ये वीज वापरतो आणि साधारणपणे एक युनिट वीज वापरली की आपण वीज कंपनीला दहा रुपये देतो.
हो.
तर आपण प्रगत झाल्यानंतर किती ऊर्जा लागेल, तर चाळीस हजार अब्ज युनिट्स एवढी आपल्या ऊर्जा लागेल.
इतकी ऊर्जा लागेल. हं.
तर ते आपण होमी भाभांचा विषय बोलत होतो, तर त्यांनी तिसऱ्या स्टेजमध्ये वीस हजार अब्ज युनिट्स आणि त्याला साजेसं जलविद्युत, वायुविद्युत आणि सोलार एनर्जी ह्या तिन्हीची मदत घेऊन आणि ऊर्जेची मदत करून आपण चाळीस हजारपर्यंत जाऊ शकू असं ते त्यावेळी बघितलं त्यांनी.
हं. हां.
म्हणजे एका बाजूला गरिबी, माझ्या दृष्टीने त्यांचं सगळ्यात मोठं कॉन्ट्रीब्युशन काय असेल तर त्यांनी शास्त्रज्ञांची एक पिढी तयार केली. हां, आपल्याकडे आत्मविश्वास नव्हता, फक्त गोऱ्या लोकांनीच संशोधन करावं, विकास करावा आणि त्याची आपण फक्त कॉपी करावी अशा पद्धतीने आपली मनोधारणा होती. तर त्यांनी तो विश्वास वाढवला आणि पुरेसं युरेनियम नसल्यामुळं आता थ्री स्टेज प्रोग्राम करायचा तर पहिल्या स्टेजसाठी त्यांनी कॅनडाची मदत घ्यायचं ठरवलं. पण बहात्तर साली आपण अणुचाचणी केली, ती अणुचाचणी यशस्वी झाली. मग सगळ्या देशांनी आपल्या देशावर बंधनं टाकली, कॅनडानं काढता पाय घेतला आणि म आणि ते स्वतः सहासष्ट साली या जगातून गेले. पण त्यांनी अशी पुढची पिढी तयार केली होती की ते तंत्रज्ञान त्यांनी शेवटपर्यंत नेलं, तितक्या ताकदीची ते केली. आणि दोनशे पन्नास मेगावॉटचे दोन रिॲक्टर असे रावळभाटा राजस्थानमध्ये उभे केले. आणि मग त्याच्यानंतर दोनशे पन्नास, पाचशे, सातशे पन्नास, एक हजार अशा पद्धतीने आता जवळजवळ आठ हजार मेगावॉटचे रिॲक्टर्स उभे आहेत पहिल्या फेजचे. आणि दहा हजारचं उद्दिष्ट आपण आता थोड्याच दिवसांमध्ये गाठू शकू आणि मग आपण फेज टू, फेज थ्रीकडे जाऊ शकू.
Marathi Vidnyan Parishad प्रस्तुत विज्ञानं जनहिताय. Marathi Vidnyan परिषदेच्या प्रांगणात जे बी जोशी फाउंडेशनचे असंख्य प्रयोगशील उपक्रम, पद्मभूषण पुरस्काराचे मानकरी डॉक्टर जे बी जोशी यांच्या मार्गदर्शनाखाली संशोधन करणारे अनेक विद्यार्थी, भारतातल्या सगळ्यात कठीण समस्येवर, गरिबीवर विज्ञान तंत्रज्ञानाच्या माध्यमातून उपाय शोधण्याचा प्रयत्न करत आहे J B Joshi research foundation. Marathi Vidnyan परिषदेच्या प्रांगणात कार्यरत असणारी एक महत्त्वाची शाखा J B Joshi research foundation.
Rohan, आजार प्रत्येक जागेत आहेत. दिवसभर जपून रहा.
प्रॉमिस आई, आईला प्रॉमिस, मस्ती झाली मिस. ये ना, ओय घाबरलास का?
मुलं दिवसभर प्रॉमिस पाळणार? इम्पॉसिबल. म्हणून डेटॉलचे नवे प्रॉमिस, इंडियाचा पहिला साबण जो देतो बारा तास प्रोटेक्टिव्ह शील्ड. डेटॉल, सुरक्षेचा विश्वास आता दिवसभर सोबत.
निवृत्तीनंतर शेती करणार.
वादळ त्याला क्लीन बोल्ड करून टाकेल.
प्रत्येक आपत्तीची वाट लावून टाकेल.
पीक विमा
फक्त विमा नाही, क्षेमा शंभर पेक्षा जास्त पिकांचा विमा.
प्रति एकर फक्त चारशे नव्याण्णव रुपयांपासून.
जलद आणि सोपे सगळ्यात आवश्यक असेल जेव्हा आता कॉल करा किंवा ऍप डाउनलोड करा.
दावे. क्षेमा साथ देईल तेव्हा.
क्षेमा जनरल इन्शुरन्स.
तुमचे हात कधी इथे कधी तिथे, इथे इथे कधी तिथे तिथे, यांना जावं लागतं ना जाणे कुठे कुठे. मग ते पोचतात इथे आणि इथे.
जास्तीत जास्त सामान्य आजार हातांमुळेच पसरतात, म्हणून पाहिजे डेटॉलचे उत्तम जर्म प्रोटेक्शन. इंडियाचा पहिला साबण जो देतो बारा तास प्रोटेक्टिव्ह शील्ड सुद्धा. डेटॉल, सुरक्षेचा विश्वास आता दिवसभर सोबत.
Marathi Vidnyan Parishad प्रस्तुत विज्ञानं जनहिताय.
डॉक्टर होमी भाभांनी जे मूलभूत कार्य केलं आणि जी प्रेरणा दिली त्याच्यामुळे आज जवळपास भारतामध्ये तेवीस अणुभट्ट्या उभ्या राहिल्या आहेत असं म्हणायला हरकत नाही.
हो हो, अगदी बरोबर, अगदी बरोबर.
सरकारने आता ह्या छोट्या अणुभट्ट्यांच्या निर्मितीला प्रोत्साहन द्यायचं ठरवलेलं आहे.
तर याची नेमकी गरज काय भासली, कशासाठी आता आपण ह्या सुरू करतो आहोत?
त्याला बरीच कारणं आहेत, त्यातली काही कारणं मी सांगतो त्या का आपण छोट्या अणुभट्ट्या वापरणार आहोत. तर पहिलं कारण म्हणजे मोठी अणुभट्टी समजा एक हजार मेगावॉटची असेल तर एका मेगावॉटला अंदाजे वीस कोटी रुपये खर्च येतो, त्यामुळे त्याला वीस हजार कोटी रुपये खर्च येणार ती अणुभट्टी उभी करायला. लहान अणुभट्टी असते ती दहा, पन्नास, शंभर अशी असते. समजा पन्नास मेगावॉटची आपण अणुभट्टी केली आणि परत वीस कोटी रुपये लागणार असतील तर एक हजार कोटी रुपये लागतील. तर हे लागणारे पैसे आपल्या देशामध्ये जे कारखानदार आहेत, जे व्यापारी वर्ग आहे, त्यांच्याकडे अशा पद्धतीचे पैसे असतात, असे लाखो कोटी नसतात.
बरोबर.
त्यामुळे मोठ्या अणुभट्ट्या बांधायला जे पैसे लागतात ते जास्त असल्यामुळं आपल्याला जर कार्यान्वित करून खरंच चाळीस अब्ज युनिट्स पाहिजे असतील तर याचा प्रसार व्हायला पाहिजे. हे पहिलं कारण. दुसरं कारण म्हणजे मोठी अणुभट्टी ही जिथं असेल त्याच्या सोळा किलोमीटर त्रिज्या असलेला भाग हा मोकळा ठेवायला लागतो, स संरक्षित असतो.
संरक्षित असतो.
आणि ह्या छोट्या ज्या आहेत त्याला फक्त पाचशे किलोमीटर, सोळा किलोमीटर आणि अर्धा किलोमीटर एवढीच जागा ठेवायला लागते. तिसरं माझ्या दृष्टीने सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे मोठी अणुभट्टी चालू करायला सुरुवातीपासून त्याची बांधणी करून आता चालू करतो ह्याला आठ ते दहा वर्ष लागतात. त्यामुळं जर आपल्याला दहा हजार कोटी रुपये शेवटी लागणार असतील, म्हणजे सगळा खर्च येणार असेल आणि दहा वर्ष अणुभट्टी तयार करायलाच लागणार असेल, तर जे बँकेचं कर्ज आपण घेतो ते फेडायलाच दहा हजार कोटी आणखीन लागतात. हे महत्त्वाचं कारण आहे. तर ह्या स्मॉल अणुभट्ट्या आहेत त्या आपण कारखान्यामध्येच तयार करतो, म्हणजे एक असेल, दोन असेल, तीन असतील किंवा वेगवेगळ्या कारखान्यामध्ये, आणि अशी तयार झालेली अणुभट्टी आपण जागेवर आणून बसवतो, म्हणजे ते दोन तीन महिन्यामध्ये कार काम होतं.
म्हणजे एकूण हा जो प्रकल्प आहे हा कॉस्ट इफेक्टिव्ह आहे असं म्हटलं तर चालेल. म्हणजे जागा, वेळ, त्याच्यानंतर एकूणच लागणारे श्रम वगैरे या दृष्टीने.
अगदी बरोबर
तर या छोट्या अणुभट्ट्यांमध्ये काय तंत्रज्ञान वापरलं जातं?
बरोबर.
म्हणजे युरेनियम, थोरियम असा याचा वापर होतो का काय?
आपल्या देशाच्या दृष्टीने खूप ऑप्शन नाही आहेत, आपल्याला थोरियमच वापरावं लागणार.
कारण आपल्याकडे भरपूर साठे आहेत थोरियमचे.
भरपूर साठे आहेत आणि शंभर वर्ष तरी व्हायला नको. पण नुसतं थोरियम काम करत नाही, थोडं टक्के युरेनियम लागतं. त्यामुळे आपण म्हणूया थोरियमच्याच अणुभट्ट्या, पण त्याच्यातली एक काडेपेटी म्हणून युरेनियमचा आपल्याला उपयोग करायला लागेल.
मिश्रण आहे तो दोन्ही याचं.
आम्ही दोन्हीचा पण युरेनियम फारच कमी, मेजर थोरियम.
अच्छा. पण याची हाताळणी कशी होईल? म्हणजे अ, लहान लहान कॉम्प्लेक्सेसमध्ये म्हणजे गृहबांधणी प्रकल्प म्हणा किंवा उद्योग संकुल म्हणा, इथे ह्या उभारल्या जातील का? याचं वैशिष्ट्य काय?
हां मॅ हो हो. आता ह्या लहान असल्यामुळं लहान लहान गृहसंकुलं ते म्हणतील मला पाच मेगावॉटच्या द्या.
हं.
आता रेल्वे बोर्ड आमच्याकडे विचारणीसाठी आलं आहे की रेल्वेचं जे इंजिन असतं ती अणुभट्टी म्हणून वापरू शकू का, पाच ते प दहा मेगावॉटची.
हो.
जी जहाजं आहेत ती जवळजवळ पन्नास हजार जहाजं आहेत आणि प्रत्येक जहाजाला पन्नास ते सत्तर मेगावॉट ऊर्जा लागते आणि त्याच्यातून कार्बन डायऑक्साईड बाहेर पडतो.
हं. हं.
आता जर आपण बघितलं तर सगळीकडे चर्चा वातावरणीय ब बदल आणि तापमान वाढीचे आहेत आणि ह्याचा महत्त्वाचा जर कॉम्पोनंट काय असेल तर आपण जो कार्बन डायऑक्साईड उत्सर्जित करतो आणि वातावरणात जातो त्यामुळं हवामान बदल होतो.
हो. हं.
त्यामुळं सगळ्या जगाने आणि आपल्या देशाच्या माननीय पंतप्रधानांनी कबूल केलं आहे की ह्या ज्या कोळशावर आधारित वीज प्रकल्प आहेत ते वीसशे सत्तेचाळीसपर्यंत आम्ही बंद करणार.
अच्छा.
हां, त्यामुळं आपल्याला ते प्रकल्प बंद करायचे आहेत एका बाजूला, दुसऱ्या बाजूला आपला देश प्रगत करायचा आहे. म्हणजे काय की प्रत्येक घरामध्ये अखंडित वीज पाहिजे,
हं.
निदान दोन दोन बेडरूमचं घर पाहिजे, प्रत्येकाला गाडी पाहिजे, भारतातल्या सर्वांनी एकदा तरी वर्षाला विमान प्रवास करायला पाहिजे. पुढच्या पन्नास वर्षामध्ये जे गोडं पाणी आहे ते संपणार आहे, त्यामुळं समुद्राचं पाणी गोडं पाणी करावं लागणार आणि त्याच्यासाठी ऊर्जा लागणार आहे.
हो.
तर ही जी सगळी कारणं आहेत आणि मोठ्या अणुभट्ट्यांचे जे लिमिटेशन्स आहेत त्याच्यामुळं चाळीस हजार अब्ज युनिट्स तयार करायला छोट्या अणुभट्ट्यांशिवाय पर पर्याय नाही हे सरकारला कळल्यामुळं त्यांनी खूप नवीन योजनेमध्ये याला पाठिंबा दिला आहे आणि आमच्या संस्थेनी इन्स्टिट्यूट ऑफ केमिकल टेक्नॉलॉजीनी त्याचं सेंटर उभारलं आहे.
पर्याय नाही. पाठिंबा दिलेला आहे.
तर तुमचा जो महत्त्वाचा प्रश्न होता की एक अणुभट्टी असेल तर त्याच्यामध्ये कितीतरी कॉम्पोनंट असतील, लहान मोठे सिलेंडर असतील, तर ते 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 कारखानदार म्हणजे त्याच्या स काय लागेल आणि त्याची जी आकृती असेल त्या सगळ्या आम्ही तयार करू.
हो. तर ते कारखानदार तयार करेल का तिथे?
माझ्या मनातलं जर खरं उद्देश म्हणाल तर आज छोटे अणुभट्टी आहेत, उद्याला दुसरं काहीतरी येईल, पण पुढची पिढी घडवणं की जो कुठलाही चॅलेंज आला आपल्या देशावरती तर ते सोडवू शकतील.
बरोबर.
आता मी ही अपॉर्च्युनिटी वापरणार आहे की छोट्या अणुभट्ट्या तयार करायच्या आणि ते सगळे कमीत कमी शंभर विद्यार्थी त्याच्यासाठी लावणार आणि ते आत्मविश्वासाने पुढे आले की मग आम्ही दुसरा चॅलेंज घेऊ त्यावेळेला.
ह्या छोट्या अणुभट्ट्यांमध्ये जेव्हा वीज निर्मिती होते तेव्हा युरेनियम आणि थोरियम याचा वापर करून जे तंत्र वापरलं जातं, तर त्यातून काही बाय प्रॉडक्ट वगैरे होतात का? हायड्रोजन किंवा इतर आणखीन असे काही?
आपण त्याला बाय प्रॉडक्ट म्हणू किंवा वीज हा मेन प्रॉडक्ट धरला तर सध्या आपण पेट्रोल किंवा डिझेल हे कार किंवा ट्रक किंवा टू व्हीलर ह्याला वापरतो आणि त्याच्यातून सुद्धा कार्बन डायऑक्साईड बाहेर पडणार आहे.
हं.
मगाशी मी सांगितलं की जी ऊर्जा तयार होते उष्णतेपासून कोळसा वापरून, तर त्याला बंदी येणार आहे. तसंच हळूहळू यालाही बंदी येईल की तुम्ही पेट्रोल वापरू नका, तुम्ही डिझेल वापरू नका, तुम्ही लाकडं वापरू नका म्हणजे स्वयंपाक करायला. आपल्या देशामध्ये अठ्ठावीस टक्के ऊर्जा स्वयंपाक करायला लागते आणि त्याच्यातूनही सी ओ टू बाहेर पडतो.
हो.
हे जर सगळं वापरायचं नसेल तर पर्यायी म्हणून हायड्रोजन हे इंधन धरलेलं आहे. तर अणु ऊर्जा भट्टीमध्ये जर आपण चोवीसशे डिग्री तापमान नेलं तर पाण्याचे तुकडे होऊन हायड्रोजन आणि ऑक्सिजन तयार होतं.
हो.
पण हे तापमान आपण कॅटलिस्टच्या सहाय्याने कमी करून आठशे डिग्री किंवा पाचशे पन्नास डिग्रीपर्यंत आणू शकतो आणि तीच अणुभट्टी आपण हायड्रोजन जनरेटर म्हणून वापरू शकतो.
हं. हं.
हा झाला त्यातला एक एक भाग.
एक भाग.
जे सध्याचे कारखाने आहेत, म्हणजे ते सिमेंटचे असू देत किंवा स्टीलचे असू देत किंवा ॲल्युमिनियमचे असू देत किंवा वेगवेगळी औषधं तयार करणारे असू देत, अशा कारखान्यांमध्ये मोठ्या प्रमाणावर स्टीम लागते किंवा मोठ्या प्रमाणावर हायड्रोजन पण लागतं.
हं.
तर नेहमी ऊर्जा कशी होते, वीज ऊर्जा, तर स्टीम जास्त प्रेशरला तयार होते आणि ती टर्बाईनमध्ये जाते आणि फॅरेडेच्या प्रिन्सिपलप्रमाणे वीज तयार होते. पण पहिल्यांदा वाफ तयार होते.
हं.
तर आता जे कारखान्यांना स्टीम लागते ती काही तितक्या हाय टेम्परेचर प्रेशरला लागत नाही. तर मग आता त्याचं कसं करतात की जास्त प्रेशर टू मीडियम प्रेशर इथपर्यंत वीज तयार करतात आणि मग राहिलेली स्टीम ही कारखान्याला वापरतात. याला को जनरेशन म्हणतात.
Marathi Vidnyan Parishad प्रस्तुत विज्ञानं जनहिताय.
Marathi Vidnyan परिषदेचा एक अनोखा उपक्रम शनिवारी विज्ञानवारी. दोन हजार सतरा पासून सुरू असलेल्या या उपक्रमात दरवर्षी चारशे पन्नास महाविद्यालयीन आणि अकरा हजार शालेय विद्यार्थी सहभागी झाल्याची रेकॉर्ड ब्रेक नोंद. आणि गेली तीन वर्ष प्राज इंडस्ट्रीज कडून शनिवारी विज्ञानवारीला आर्थिक सहाय्य देखील. Marathi Vidnyan Parishad आणि प्राज इंडस्ट्रीज लिमिटेड यांच्या संयुक्त विद्यमाने राबवण्यात येणारा खास उपक्रम शनिवारी विज्ञानवारी.
तुमचे हात कधी इथे कधी तिथे, इथे इथे कधी तिथे तिथे, यांना जावं लागतं ना जाणे कुठे कुठे. मग ते पोचतात इथे आणि इथे.
जास्तीत जास्त सामान्य आजार हातांमुळेच पसरतात, म्हणून पाहिजे डेटॉलचे उत्तम जर्म प्रोटेक्शन. इंडियाचा पहिला साबण जो देतो बारा तास प्रोटेक्टिव्ह शील्ड सुद्धा. डेटॉल, सुरक्षेचा विश्वास आता दिवसभर सोबत.
निवृत्तीनंतर शेती करणार.
वादळ त्याला क्लीन बोल्ड करून टाकेल.
प्रत्येक आपत्तीची वाट लावून टाकेल.
पीक विमा
फक्त विमा नाही, क्षेमा शंभर पेक्षा जास्त पिकांचा विमा.
प्रति एकर फक्त चारशे नव्याण्णव रुपयांपासून.
जलद आणि सोपे दावे. सगळ्यात आवश्यक असेल जेव्हा आता कॉल करा किंवा ऍप डाउनलोड करा.
क्षेमा साथ देईल तेव्हा.
क्षेमा जनरल इन्शुरन्स.
रोहन, आजार प्रत्येक जागेत आहेत, दिवसभर जपून रहा.
प्रॉमिस आई, आईला प्रॉमिस, मस्ती झाली मिस. ये ना. ओय, घाबरलास का?
मुलं दिवसभर प्रॉमिस पाळणार? इम्पॉसिबल. म्हणून डेटॉलचे नवे प्रॉमिस, इंडियाचा पहिला साबण जो देतो बारा तास प्रोटेक्टिव्ह शील्ड. डेटॉल, सुरक्षेचा विश्वास आता दिवसभर सोबत.
शेतकरी बांधवांनो, पेरणीपूर्वी करा इफको नॅनो डीएपी न बीजोपचार. बियाण्याची उगवण होईल जोमदार. इफको नॅनो डीएपी पोषक तत्वाचे आणि पाण्याचे शोषण सुधारून बियाण्यांना कठोर पर्यावरणीय परिस्थितीचा सामना करण्यास मदत करते व उगवण क्षमता वाढवते. त्यासाठी बियाण्यांना इफको नॅनो डीएपी चे द्रावण लावून वीस ते तीस मिनिट सावलीत सुकवून पेरणी करावी. तसेच रोपे, कंद, ऊसाच्या कांड्या यांना इफको नॅनो डीएपीच्या द्रावणात वीस ते तीस मिनिटे बुडवून घ्यावे व नंतर लागणी करावी. शाश्वत शेतीसाठी उत्तम पर्याय इफको नॅनो खते.
सगळ्यात स्वस्त असलेलं आणलंय बघ. वा वा वा, दरवेळी पशु आहारावर मोठ्या प्रमाणात बचत करता.
पण हे उत्पादन कमी होतंय, त्याचं काय?
म्हणूनच बायकोचा एका सल्ला मनापासून खाऊ घाला फक्त कपिला, देशाचा नंबर वन पशु आहार.
तुमचे हात कधी इथे कधी तिथे, इथे इथे कधी तिथे तिथे, यांना जावं लागतं ना जाणे कुठे कुठे. मग ते पोचतात इथे आणि इथे.
जास्तीत जास्त सामान्य आजार हातांमुळेच पसरतात, म्हणून पाहिजे डेटॉलचे उत्तम जर्म प्रोटेक्शन. इंडियाचा पहिला साबण जो देतो बारा तास प्रोटेक्टिव्ह शील्ड सुद्धा. डेटॉल, सुरक्षेचा विश्वास आता दिवसभर सोबत.
Marathi Vidnyan Parishad प्रस्तुत विज्ञानं जनहिताय.
मगाशी आपण बोलताना अणुभट्ट्यांच्या सुरक्षिततेचा मुद्दा मांडला होता, तर या दृष्टीने तुम्ही म्हणत होतात की पाण्यामध्ये ह्या अणुभट्ट्या उभारण्याचं तुमचा विचार आहे, पाण्यामध्ये ठेवल्या जातील, त्याचं कारण काय?
बरोबर. आता मोठ्या अणुभट्ट्या असतात तर त्याचे दोन महत्त्वाचे म्हणलं तर दोष असतात की थोरियम, युरेनियम, प्लुटोनियम कशानेही उष्णता तयार झाली तर ती उष्णता फ्युएलपासून शोषून घेणं हे महत्त्वाचं असतं.
तर हे शोषून घ्यायला आपण पाणी तरी वापरतो, हवा तरी वापरतो किंवा मोल्टन सॉल्ट्स वापरतो आणि हे आपण पंप करतो. आणि काही कारणाने पंप बंद पडला तर उष्णता तर तयार होते, पण उष्णता बाहेर आपण त्याच्यापासून घेऊ शकत नाही. आणि असे हळूहळू उष्णता वाढली, दोनशे अडीच हजार तीन हजार तापमान झालं की पाण्याचा संयोग मेटलबरोबर होतो, ज्यातनं आपण अणुभट्टी तयार होत करतो आणि तो हायड्रोजन आणि ऑक्सिजन आजूबाजूला असतोच आणि त्याचा स्फोट होतो.
हं.
म्हणजे आत्तापर्यंतचे जे तीन स्फोट झालेत अणुऊर्जेचे, जे आपल्याला पूर्ण माहिती आहे, ट्वेंटी माईल आयलंड माहिती आहे, जपानमधला माहिती आहे, ते सगळे पंप बंद पडण्याने झालेत.
अच्छा.
आता ह्या छोट्या अणुभट्ट्यामध्ये आम्ही पंपच काढून टाकला आहे, पंपच वापरत नाही, सगळी नॅचरल सर्क्युलेशन आहेत. म्हणजे त्या फ्युएलपासून बाहेर नेणं, काही घटना झाली तर ती जी रेसिड्युअल हीट आहे ती दूर करणं, किंवा आम्ही एक पॉयझन म्हणतो की पूर्ण रिॲक्शनच बंद करायची, तर तेही नॅचरल, कोणाच्याही माणसाच्याही हातात नाही.
हं. हं.
असे जे जे सेफ्टीचे उप उपयोग आहेत ते सगळे आम्ही नॅचरल ठेवलेत त्या ह्याच्यामध्ये.
हं. अच्छा.
त्यामुळे आम्ही हे मुद्दामून काय करायचं नाही, ते आपोआपच सेफ राहील.
म्हणजे मुद्दाम काही करायचं नाही त्याच्यासाठी. हं.
पंप नसल्यामुळं, नॅचरल सर्क्युलेशन असल्यामुळं ते आपोआपच चालू राहील.
हो.
त्यामुळं हे आपण भर शहरामध्ये पण बसवू शकू. मगाशी आपण म्हटल्याप्रमाणे हाऊसिंग कॉम्प्लेक्समध्ये बसवू शकू, रेल्वे इंजिनवर बसवू शकू. असं ते त्याचा आपल्याला वेगवेगळ्या पद्धतीने मोठा प्रसार करता येईल.
अच्छा. मग ह्या अणुऊर्जा भट्ट्यांमध्ये वीज निर्मिती होते, तर ती ट्रान्झिट कशी होते?
त्या आता आपण ज्या कोळशाचे कारखाने आहेत अणूचे, त्याच्यानंतर एक ट्रान्समिशन कंपनी असते, महाराष्ट्र वीज पुरवठा कंपनी, तर त्यांचं जाळं असतं वायरिंगचं, तर त्याला तिथे आपण जोडायचं, ग्रीडला जोडायचं.
हं. हो. ग्रीडला. ओके. हं. अच्छा.
तर ते म्हणजे सध्या आपण फोटोव्होल्टाईक करतो आणि त्या फोटोव्होल्टाईकमध्ये आपल्या घरात वाप वापरलेली वीज वापरतो, उरलेली ग्रीडला जोडतो.
हं.
तर तितक्या छोट्या प्रमाणावर पण ते तंत्रज्ञान विकसित झालं आहे, हे तर त्याच्या कितीतरी पटीने वीज तयार होणार आहे आणि ते आपण त्याला जोडू शकू.
ती आता तुम्ही मगाशी म्हणत होता की आम्ही आज जी आपण वीज वापरतो त्याला जवळपास दहा रुपये युनिट आपण देतो, तर हे किती युनिट पडेल जर रेग्युलर याचा वापर सुरू झाला तर किती रुपये युनिट पडेल?
चाळीस हजार अब्ज युनिट्स लागणार आणि आत्ताच्या आमच्या कॅल्क्युलेशनप्रमाणे चार रुपये.
आता ह्या अणुभट्ट्यांसाठी अणुऊर्जा आयोग आणि सरकारचा पूर्ण पाठिंबा आणि प्रोत्साहन आहे, तर तुम्ही कशा पद्धतीने पाहता?
हा सरकारचा तर आहेच.
तर अशा पद्धतीने आमची संस्था पुढं आली. माझं स्वतःचं मत आहे अजून शंभर संस्था पुढे यायला पाहिजेत. हे अणुऊर्जेसाठी आहे. आपल्याला शंभर तरी प्रकारची वेगवेगळ्या लागतात तंत्रज्ञानं. तर आपल्याकडे I I tease आहेत, एन I tease आहेत, आयसर्स आहेत, एवढी जवळजवळ एक हजार विद्यापीठ आहेत. त्या सगळीजणं याच्यात उतरले तरीसुद्धा कमीच पडेल असा हा मोठा विषय आहे.
आता शेवटचा प्रश्न की अ, अणुऊर्जा प्रकल्प जेव्हा अ, सुरू होणार असतो किंवा घोषित होतो त्यावेळेला मोठ्या प्रमाणावर लोकांचा समाजामध्ये विरोध होतो. तर ही जी भावना आहे, मानसिकता की अणुऊर्जा प्रकल्पामुळं अ, हानी होते, प्रदूषण होतं किंवा वायूचं उत्सर्जन होऊन नुकसान होतं वगैरे, तर हे कसं टाळता येईल? ही मानसिकता कशी?
आत्ता घरामध्ये वीज लागते, पाण्याचे पंप लागतात शेतामध्ये, कारखाने चालवायला वीज लागते, बरोबर.
हो.
आता आपण नवीन वीज समजा तयार करायची ठरवली अणुऊर्जेनी आणि त्याला एक प्रकारचा एक दबाव उलट बाजूनी येतोय असं वाटलं तर जगामध्ये छोट्या अणुभट्ट्या ह्या सुरू होणार आणि त्या कार्यान्वित होणारच.
हं.
आपण नाही केल्या असं धरू की तशी मानसिकता तयार होते. गरज आहे, जगामध्ये यशस्वी रीतीने वापरतायत लोक आणि आपण करत नाही आहे.
हं.
मग अशा परिस्थितीमध्ये कुठलं तरी राज्य, कुठलं तरी जिल्हा दोन तीन अणुभट्ट्या बस बसवेल आणि ते कार्यान्वित होत आहेत आणि त्या जिल्ह्याचा प्रश्न सुटला आहे असं बघितलं लोकांनी तर ते कॉपी करायला बघतील की मग ते दुसऱ्या जिल्ह्यात जाईल, तिसऱ्या जिल्ह्यात जाईल आणि अतिशय वेगाने वाढ होईल असं माझी स्वतःची खात्री आहे.
हं. हं. अच्छा. तर मंडळी, अणुऊर्जा प्रकल्प म्हटला की आपल्या डोळ्यासमोर असा खूप मोठा डोम येतो, प्रचंड मोठा असा कॉम्प्लेक्स येतो. आणखीन आपल्याला माहिती असतं की ह्या सगळ्या याच्यातून मोठी अणुऊर्जा निर्माण होते. परंतु आता येणाऱ्या भविष्यकाळांमध्ये ह्या छोट्या अणुभट्ट्यांमधून मोठ्या प्रमाणावर वीज निर्मिती होणार आहे आणि सर्वसामान्य माणसांना त्याचा लाभ होणार आहे. समाजाचं आणि देशाचं जर भवितव्य संपन्न आणि समृद्ध व्हायचं असेल तर वीज निर्मिती हा एक त्यातला महत्त्वाचा टप्पा आहे आणि त्या दृष्टीने छोट्या अणुभट्ट्या या निश्चितच उपयुक्त अशा ठरतील. सर, आज तुम्ही आमच्या कार्यक्रमात आलात आणि छोट्या अणुभट्ट्यांविषयी खूप सोप्या भाषेमध्ये उद्बोधक अशी माहिती दिलीत, याबद्दल मी आपले आभार मानतो. पुन्हा भेटूया विज्ञानं जनहिताय या कार्यक्रमामध्ये एखाद्या नवीन विषयासह. तोपर्यंत नमस्कार.
तर्क सुसंगत विचारसरणी, तंत्रज्ञाने होते प्रगती, देई मानवा सुख समृद्धी, निसर्ग अन विज्ञान.
विज्ञानाच्या रंजक गोष्टी व्यापून घेई सारी सृष्टी, जगण्यातील विज्ञान आणिक विज्ञानातील जगणे. विज्ञानं जनहिताय, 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 विज्ञानं जनहिताय.
Marathi Vidnyan Parishad प्रस्तुत विज्ञानं जनहिताय.